गोळीबारात जखमी रणजित निंबाळकर यांचा मृत्यू निंबाळकर यांच्या समर्थकांची वडगाव पोलीस स्टेशनमध्ये मोठी गर्दी मुख्य आरोपी गौतम काकडे यांना अटक करण्याची मागणी बारामती तालुक्यातील निंबूत येथे बैलगाडा मालक रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता उपचारादरम्यान त्यांचा पहाटे मृत्यू झालाय यानंतर रणजित निंबाळकर समर्थक मोठ्या संख्येने वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यासमोर जमले आहेत रणजित निंबाळकर यांची पत्नी देखील पोलीस ठाण्यासमोर आली आहे बारामती तालुक्यातील निंबूत गावात व्यवहारातून निंबाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता रणजित उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला त्यानंतर या प्रकरणातील अटक करावी तसेच सुंदर हा बैल मूळ मालकाला परत करावा या मागणीसाठी समर्थकांनी गर्दी केली आहे गौतम काकडे सध्या फरार आहेत लवकरात लवकर गौतम काकडे यांना अटक करण्याची मागणी समर्थकांची आहे तर बैल त्वरित परत दिला नाही तर काकड्यांच्या घरासमोर अंत्यविधी करण्याचा इशारा एकनाथ निंबाळकर यांनी दिलाय माझ्यावरती अन्याय झालेला आहे माझ्या नऊ वर्ष महिन्याच्या मुलीसमोर गोळे झाले माझ्या पतीवरती माझ्यावरती खूप मोठा अन्याय झालाय त्याला मला न्याय मिळालाच पाहिजे त्यांना लवकरात लवकर पोलिसांनी काय ते योग्य निर्णय घेऊन त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे दोन दिवसात त्यांना अटक झालीच पाहिजे काय घडलं होतं काय नाही त्यांनी आम्हाला स्वतःहून पैसे न्यायला बोलवले होते आम्ही स्वतः गेलो होते त्यांचा व्यवहार झाला होता आम्ही गाडीकडे तोपर्यंत त्यांनी पाठीमाग नेऊन डायरेक्ट सरांच्या वरती पिचून कोळी घातली ती पण माझ्या नऊ महिन्याच्या पोरी समोर माझ्या समोर त्यांनी आज घटना केली माझ्या समोर माझ्या नऊ महिन्याच्या पोरी समोर त्याच्यामुळे आयुष्य कसं करायचं ते तुम्ही सांगा त्याच्यावरती न्याय भेटणार पाहिजे मला काय झालं माझा मुलगा बैलाचा व्यवहार केला होता त्या बैलाचा व्यवहार करता त्यानंतर रात्रीचं म लावलं आणि माझ्या मुलाचा अपघात केला अपघात केल्यानंतर मला नंतर कळालं आणि त्याच्यानंतर गौतम भाई या काकडे याला फाशीची शिक्षा आणि त्याला दोन दिवस झालं डिपार्टमेंटला सांगून डिपार्टमेंट त्याला पकडत नाही काय नाही त्याचं संशोधन करत नाही आणि त्याच्यानंतर माझा बैल हा त्यांना परत दिला पाहिजे न दिल्यास माझ्या मुलाचं धज मी त्याच्या दारात नेऊन अग्निप्रसाद तिथंच देणार पर्याय काय माझं एकच म्हणणं आहे मुख्यमंत्री अजितदादा कोणी काही असेल त्यांच्या पाठीमागे कुणीही असू द्या मला एकच न्याय पाहिजे जे आमचे रणजित सर आहेत गेले आहेत आता नाही आहेत त्यांना न्याय मिळून द्या न्याय मिळून पाहिजेत असा विश्वासघात केलाय की के घरी बोलून गोळी घातलेली आहे एक दहा महिन्याची मुलगी आहे त्यांना आता आहे का कुणीतरी पाठीमागे बघायला आज काय वडील हा कसा असतो की आम्हाला सगळं पाहिजे जो गेलाय ना त्यासाठी न्याय पाहिजे आम्हाला आणि आता पाहिजे आता लगेच पाहिजे अर्ध्या तासातच पाहिजे त्याला पाठी घालूच हा सगळ्या गोष्टी आणि हो एक मिनिट एक मिनिट एक गोष्ट अशी आहे आम्ही तर सगळे जमलेले आहेत त्यांची पण फॅमिली आणून ठेवा आम्ही काहीही करणार नाहीये जोपर्यंत तो बाहेर येत तो नाही तोपर्यंत आम्ही इथे राहणार आहे इथून बॉडी आम्ही हलवणार नाही जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत